बातमी आहे भिवंडीमधून. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीची शहापूर तालुक्यामध्ये मंगळवारी आयोजन करण्यात आलं. शहापूर तालुक्याच्या मनसे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ ढोल ताशांच्या गजरामध्ये आतिषबाजी करून जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शहापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तिथून त्यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात झाली. त्यांच्यासोबत कुणबी सेना अध्यक्ष विश्वनाथ पाटील, शिवसेना प्रकाश पाटील, मनसे लोकसभा प्रमुख शैलेश बिडवी आदी मान्यवर उपस्थित होते. दिवसभर कपिल पाटील यांची प्रचार रॅली शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये फिरणार असून शहापूर, दळखण, कसारा, वाशाळा फाटा, डोळखांब नाका, कुलवंत नगर, शेणवा नाका, किन्हवली नाका, शेंदूर नाका, शिरे नाका, वासिंद येथे ही सभा होणार आहे. या दरम्यान कार्यकर्त्यांशी कपिल पाटील यांनी संवाद साधलाय. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीचं शहापूर तालुक्यामध्ये आज आयोजन करण्यात आलेलं आहे. शहापूर तालुक्याच्या मनसे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ ढोल ताशांच्या गजरामध्ये आतिषबाजी करून जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच भव्य स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यानंतर शहापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला देखील अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तेथून त्यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात झाली. त्यांच्यासोबत कुणबी सेना अध्यक्ष विश्वनाथ पाटील हे होते.
आज आमची ही प्रचाराची रॅली आहे, ही तर पूर्वनियोजित आमची रॅली होती. या रॅलीमध्ये आज आपण जो उत्साह बघता, हा उत्साह हा निश्चितपणाने मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचा निर्धार आहे. आणि दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेली विकास कामं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, माझ्या माध्यमातून झालेली विकास कामं, त्याची ही पोचपावती आहे, ही जनतेने दिलेली पोचपावती आहे. आणि म्हणून एवढ्या प्रचंड उत्साहामध्ये ह्या शहापूर शहरातली जनता रस्त्यावर उतरून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचं समर्थन मागायला या ठिकाणी आले.